जिथं सिद्धता असते तिथं शुद्धता असते आणि जिथं शुद्धता असते ना तिथं बोध असतो. जिथे बोध असतो जिथे बोध असतो तिथे प्रतिशोध नसतो, तर तिथं शोध असतो. तिथे काय असतो? शोध असतो. शोध कशाचा? मी कोण आहे, मी कुठून जन्माला आलो, मेल्यानंतर कुठं जाणार आहे, जन्माच्या अगोदर मी कुठं होतो आणि मेल्यानंतर मी कुठं जाणार आहे याचा शोध घेतला जातो. त्याला म्हणायचे रेवण सिद्ध जागा. जिथं सिद्ध महात्म्यांनी तपश्चर्या केलेली, जिथं सिद्ध महात्म्यांचे पदस्पर्श लागलेले आहेत, जिथं महान तपस्व्यांची ही तपश्चर्या केलेली भूमी आहे, अशा पवित्र भूमीमध्ये आपण बसलेलो आहोत. मग की आपल्याला शोध घ्यायचा आहे. घरदार सोडून देऊन तुम्ही इथं रात्रीच्या वेळेला 7 वाजले, 8 8:30 वाजले, इथं मंडपात येऊन बसलात, कशासाठी? काम नाही का तुम्हाला? अय आता कोणाचं गावाचं नाव घेऊ, चिखलगी का? हा, कशासाठी आलात तुम्ही? घरी जेवायला मिळत नाही का? घरी झोप लागत नाही का? काम नाही म्हणून? आई तुम्ही कशाला आला तिथं? बाजरीची भाकर घरी भेटत नाही म्हणून नाही. कशाला आलात? त्याचं उत्तर असं आहे की काहीतरी तुम्हाला शोधायचंय, काहीतरी तुमचं हरवलेलं आहे, काहीतरी आपल्याजवळ नाहीये, ते मिळवायसाठी आपण इथं आलोय. काय हरवलेलं आहे, काय शोधायचंय, काहीतरी शोधायचंय आपल्याला. एक वाक्य ध्यानात ठेवा, ज्या दिवशी तुम्हाला असं वाटेल ना की जीवनात आता सगळं संपलं, काही शिल्लक राहिलं नाही, अशा वेळेला फक्त एक काम करा, संतांच्या दारात या आणि आपली झोळी पुढं करा, तुमची झोळी भरल्याशिवाय राहणार नाही. निराश व्हायचं नाहीये. असं वाटेल की जीवन संपलंय, आता आपल्या हाती काही लागणार नाही, त्यावेळेला एकच करा, अरे या रेवण सिद्ध आश्रमामध्ये संतांच्या दारात या, आपली झोळी पसरा, सांगा बाबा मेरी झोली भर दो. जीवनात निराश व्हायचं नाहीये, निराश व्हायचं नाहीये. मग आपल्याला शोध घ्यायचा आहे. काय शोध घ्यायचा आहे, कशासाठी आपण इथं आलो? त्याचं कारण आहे काहीतरी आपल्याला मिळालेलं नाही. काय मिळालेलं नाही? जे मिळायला पाहिजे ते मिळालेलंच नाही अजूनपर्यंत. ते बागडेबाबांचं थोडंसं चरित्र मगाशी मी ऐकलंय. बाबा लहानपणी म्हणे गाई राखायचं काम करत होते. चुकलं तर माफ करा, मी पहिल्यांदाच ऐकलंय ते. गाई राखायचं काम करत होते म्हणे बाबा. मी शोध सांगतोय, शोध. इथं आल्यानंतर काहीतरी शोधायचंय आपल्याला. गाई चारता चारता एक दिवस गाई एका माळ्याच्या शेतामध्ये गेल्या आणि त्याचं शेत खाल्लं गाईने. त्याला राग आला आणि त्याने रागाच्या भरामध्ये सांगितलं की अरे साधी गुरं तुला चारणं होत नाही, सांभाळणं होत नाही, गाई चारणं होत नाही, तर कशाला राहतोय, जा पंढरपूरला. ते शब्द कानावरती पडले, ते हृदयाला लागले. आणि एकदा हृदयाला जखम झाली की माणूस कसलाही त्याग केल्याशिवाय राहत नाही. पायाला झालेली जखम बरी करता येते, डोक्याला लागलेली जखम दवाखान्यात जाऊन बरी करता येते, हाताला लागलेली जखम औषध मलम लावून बरी करता येते, पण हृदयाला लागलेली जखम मात्र कधीही पूर्ण होत नाही, ती जखमच राहते. ते शब्द बाबाला घावेसारखे लागले आणि बाबा म्हणाले, मला पंढरपूरला जा म्हणता का? बाबाने लहान वयामध्ये आपलं घरदार सोडलं आणि असं सांगतात की पंढरपूरला बाबा गेले, पण काय योगायोग असतो बघा ना, ना जाने किस रूप में नारायण मिल जाए. अरे ते भाग्य होतं काहीतरी, कुठल्या तरी जन्मातलं पुण्य होतं बागडे बाबांचं की बाबा चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये गेले आणि एका सिद्ध महात्म्यांची भेट झाली, ते म्हणजे राष्ट्रसंत गाडगे बाबांची भेट झाली. नुसती भेट झाली नाही तर बाबांच्या चरणावरती नतमस्तक झाले असं म्हणतात. आणि बाबांचा कृपा पात्र हात डोक्यावरती पडला आणि उपदेश झाला. बाबांनी सांगितलं, एक काम कर, पवित्र गळ्यामध्ये तुळशीची माळ घाल. बाबांनी पवित्र तुळशीची माळ गळ्यामध्ये घातली आणि सांगितलं, एक काम कर, आता इथून पुढे आयुष्यभर परमार्थ कर. बाबांनी सांगितलं, बाबा आपली इच्छा आहे ना तर आयुष्यभर परमार्थच करेन. असं सांगतात. बागडे बाबा तिथून निघाले, आले, फिरता फिरता आले ते डायरेक्ट चिखलगीच्या पाटलांकडे गेले आणि सांगितलं, मला थोडीशी जमीन पाहिजे तप करण्यासाठी, भक्ती करण्यासाठी. त्यांनी सांगितलं म्हणे की 2 एकर जमीन आहे गावाजवळ, तेवढी घेऊन टाक. त्यांनी सांगितले म्हणे मला 2 एकर नको आहे आणि गावाच्या जवळ नको, लांब कुठंतरी द्या, मला लांब द्या, बाहेर कुठंतरी द्या. अरे तू सांग ना कुठली पाहिजे. त्यांनी सांगितलं म्हणे मला मग ते भुयार द्या. अरे भुयार घेऊन काय करणार, तिथं चोऱ्या माऱ्या करणारे लोक राहतात असं सांगतात. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये तो चोर लपण्याची जागा होती असं म्हणतात हे भुयार म्हणजे. अरे तिथं तुला भजन कोण करू देईल? त्यांनी सांगितलं नाही, मला तीच जागा द्या. बाबा आले आणि ह्या भुयाराच्या ठिकाणी थांबले ना, तर ह्या भुयाराच्या जागा ठिकाणी थांबले तर याला स्वर्गापेक्षाही सौंदर्यवान आणि तपश्चर्याची भूमी बनवून गेले. संत जिथे थांबतात ना त्या भूमीचं अलौकिक स्वर्गापेक्षाही महत्व वाढत असतं. अशी ही पवित्र भूमी आहे, असे ही पवित्र ठिकाण आहे, आपल्याला शोधायचं आहे काय.
मी कोण आहे? आहे मी कोण करावा विचार. आहे
मी कोण करावा विचार, करावा विचार.
जय हो.
आहे मी कोण करावा विचार.